मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी रामराम. हा व्हिडिओ थोडा मोठा असेल, पण शेवटपर्यंत बघा, कारण महत्त्वाचा पण आहे. आपण बरेच वेळा म्हणतो की यदा यदा हि धर्मस्य ग्लानी, की आता पृथ्वीवर एवढे संकट आलेत, मग कृष्ण काय येत नाही, किंवा आज महाराज असते शिवाजी महाराज, तर त्यांनी आज काय कार्य केलं असतं, बाबासाहेब असते त्यांनी काय कार्य केलं असतं. तर त्यांनी तेच कार्य केलं असतं जे की समाजाच्या आणि पृथ्वीच्या पर्यावरणाच्या उपयोगाचं आहे. त्या काळात त्यांची ती लढाई होती. महाराजांपुढे औरंगजेब नावाचा राक्षस उभा होता, जो की खूप माजला होता आणि अन्याय अत्याचार करत होता. अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये महाराज उठले आणि स्वराज्य निर्माण केलं. तसं बाबासाहेब असतील, बाबासाहेबांनी जगामध्ये, भारतामध्ये, आपल्या इथे जी अशिक्षा आहे, जे अंधश्रद्धा माजलेली आहे, याला कमी करायचा प्रयत्न केला आणि भारताचे संविधान लिहून गेले. जसे राम होऊन गेले, रामापुढे आव्हान होतं, संकट होतं रावणाचं, जो की पूर्ण अहिंसेने माजला होता, पूर्ण जिकडे तिकडे हिंसा आणि हिंसा करत होता. तर त्याला मारण्यासाठी रामाने अवतार घेतला. तर कृष्ण असतील, राम असतील, बुद्ध असतील, बाबासाहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांनी त्या त्या काळामध्ये ती ती लढाई लढलेली आहे की त्या काळामध्ये कोण राक्षस आहे, काय महत्त्वाचा आहे, हे निवडून त्यांनी ती लढाई लढली आणि जिंकले पण. तर आता जर बाबासाहेब असते, छत्रपती शिवाजी महाराज असते, तथागत बुद्ध असते, कृष्ण असते, राम असते, तर त्यांनी कोणती लढाई लढली असती? तर या काळाला कोणते संकट आहेत, या संकटावर कशी मात मिळवायची, ही लढाई त्यांनी लढली असती. तर या काळातले संकट आहेत जे की खूप मोठे आहेत आणि त्यांकडे जर आपण लक्ष नाही दिलं आणि ती लढाई आपण नाही लढलो तर आपण लवकर नष्ट होऊन जाऊ. तर ते संकट आहेत सर्वात मोठे मोठे आहेत. त्या काळात रावण होता, राक्षस होते, अशिक्षा होती. आता जागतिक तापमान वाढ आहे आणि हे संकट खूप मोठं आहे. रावणाच्या काळामध्ये जर रावण बिघडला, रावणाने हिंसा माजवली, तर एका राज्याचं किंवा एका देशाचं नुकसान होऊ शकते. पण जागतिक तापमानवाढ असा मुद्दा आहे की तो फक्त एक राज्य किंवा जिल्हा, देश याच्यापुरतं नाही, पूर्ण पृथ्वी नष्ट होऊन जाईल आणि पृथ्वीला काहीही फरक पडत नाही. पृथ्वी नष्ट झाली, ती परत रिन्यू होईल, ती परत पुनर्जीवित होईल आणि ते होणार पण. आणि फक्त मरणार आपण, आपण एकटे नाही, सर्वजणं. आणि मरण पण आपलं असं येणार नाही, कारण जर तापमान जर वाढलं तर एवढं भयंकर तापमान वाढणार आहे. आणि मागचा तुम्ही जानेवारी पाहू शकता की आतापर्यंतचा सर्वात गरम जानेवारी होता. त्याच्या मागच्या वर्षीचा जानेवारी तर आता त्याच्या मागच्या वेळेस एवढा गरम कधीच नव्हता आणि येणारा पुढचा याच्यापेक्षा गरम असणार आहे. इथून 5 ते 10 वर्षाला एवढं भयंकर टेम्परेचर वाढणार आहे की अक्षरशः माणसं पागल होतील, पागल. आपण असे म्हणणार नाही, पागल होऊन केसं लुचून एकूण एकाला मारून आपण असे म्हणणार आहे, एवढी भयंकर मरण येणार. तर जागतिक तापमान वाढ असेल, लोकसंख्या वाढ असेल, समाजात वाढलेली दरिद्री असेल, लोकांची आता सध्या अंधश्रद्धेचं पण प्रमाण बरंच वाढलेलं आहे, त्याला पण कुठेतरी आळा घालायचा प्रयत्न झाला पाहिजे. तर मला वाटतं हे मोठे मोठे संकट आहेत, या संकटावर लढलं तर आपण शिवाजी महाराज, तर आपण बाबासाहेब, तर आपण बुद्ध, कृष्ण, राम, नाही तर आपण कोणीच नाही. जर जयंती आली शिवाजी महाराजांची, फक्त आपण नाचून खाऊन किंवा एखादा छोटा मोठा कार्यक्रम घेऊन बाजूला झालो तर याने होणार नाही. जर महाराज आज असते तर महाराजांनी जागतिक तापमान वाढ, लोकसंख्या वाढ अशा मोठे मोठे प्रश्न हातामध्ये घेऊन त्यांचं सोल्युशन काढलं असतं आणि लढले असते. फक्त महाराज म्हणजे तलवार घेतली आणि युद्धाला गेले आणि अफजल खानाला मारलं, औरंगजेबाला मारलं, याला मारलं, त्याला मारलं, एवढ्यापुरते महाराज नाहीत. महाराजांची युद्धनीती, महाराजांचं काम हे खूप मोठं आहे. आपण महाराजाला वाचतच नाही, आपण वाचत नाही, फक्त नाचतो. म्हणून मी पण बरेच काही चेंज स्वतःमध्ये केले आहेत की काही जणांचा भ्रम झाला आहे असा की Maroti Shinde मुंबईवरून आला आहे, मग त्याला गावामध्ये सरपंच व्हायचा असेल, त्याला निवडणूक लढवायची असेल, त्याला इलेक्शनमध्ये इंटरेस्ट दिसायला आहे, तो आता गावात कामं करायला आहे. तर त्यांचा भ्रम दूर करतो की 2011ला एक शो आला होता आमिर खानचा स्टार प्लसवर, सत्यमेव जयते. तर 2011ला आम्ही फर्स्ट टाईम आमिर खानला बघितलं होतं आणि तो शो पाहिला, आणि आमिर खान डायरेक्ट डोक्यात शिरला. त्याच्या अगोदर मला काहीही माहिती नव्हती की तेव्हाच मी ठरवलं होतं की आपण जीवन कसं जगायला पाहिजे. तेव्हापासून बदल करण्यास सुरुवात केली मी स्वतःमध्ये. छोटे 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 बदल करत गेलो, पण रस्ता सापडत नव्हता की नेमकं करायचं काय. माहीत होतं काहीतरी नवीन करायचं आहे, जे की सर्वांच्या कामात असेल, जे की सर्वांना उपयोगात असेल, असं काहीतरी करायचं आहे, पण नेमकं कसं करायचं हे माहीत नव्हतं. तुम्हाला सांगतो, 2011ला शो आला, तो शो एवढा डोक्यात क्लिक झाला, एवढा घुसला की 2011ला टाकळगावामध्ये, जे की माझं गाव आहे, त्या गावामध्ये पहिले क्रिकेट टुर्नामेंट ठेवले मी. बऱ्याच जणांनी मदत पण केली, पण सुरुवात केली. पहिली वेळेस 2011ला क्रिकेट टुर्नामेंट झाले. खेळाची आवड होती, आता पण आहे, कारण खेळ असा एक जागा आहे की तिथे माणूस स्वतःला विसरून जातो. तर फर्स्ट टाईम 2011ला क्रिकेट सामने गावात झाले. त्याच्यानंतर 2016मध्ये मी होतो पॉलिटेक्निकला. पॉलिटेक्निकला असताना शेवटच्या वर्षी होतो. शेवटच्या वर्षीचे पेपर बुडवून गावामध्ये आलो आणि गावामध्ये शिवजयंती साजरी केली आम्ही. तर असे छोटे छोटे कार्यक्रम करायला सुरुवात केली की ज्याच्यामधून लोकांचं प्रबोधन होईल, लोकांपर्यंत विषय पोहोचेल, लोकांमध्ये बदल होईल. ती सुरुवात 2011ला झाली होती आणि त्याचं श्रेय पूर्ण जातं आमिर खान यांना. तर आमिर खान एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यानंतर छोटे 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 कार्यक्रम भरपूर घेतले. गावात कुस्ती स्पर्धा सुरू केली, शिवजयंती असेल, भीमजयंतीला सामान्य ज्ञान स्पर्धा असतील, फुले जयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती झाली. म्हणजे जयंतीला फक्त नाचून आणि खाऊन अशी जयंती नाही केली, तर विचारांची जयंती झाली तर ती जयंती, नाहीतर उगं महामानवांच्या नावानं गावातून पैसे गोळा करायचे आणि DJ वगैरे लावून किंवा डान्स करून खाऊन पिऊन एन्जॉय करायचा, हे मला वाटतं चुकीचं आहे. कारण जर विचारांची जयंती नाही झाली तर हा महामानवांचा अपमान आहे. जर घरामध्ये बाबासाहेबांचा फोटो असेल आणि घरामध्ये पुस्तक नसेल तर हा बाबासाहेबांचा अपमान असेल. जर ज्या घरामध्ये 4-4 घंटे मालिका, पिक्चर, TV चालू आहे, त्या घरामध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि बाबासाहेब जन्माला कसे येतील? हे कुठेतरी बदलायचं आहे आणि हे बदलायचा प्रयत्न करतो आहे. मग ते तुम्हाला मी वेडा वाटेल, पागल वाटेल, मला काही फरक पडत नाही. तुम्ही टाळी वाजवा का गाली द्या, मला काहीच फरक पडत नाही. आणि इथं तुम्हाला असं वाटलं याला गर्व झाला आहे किंवा हा असं असा बोलतो आहे, असा वागतो आहे, असं करतो आहे, याच्यामध्ये माझा 1.5 पैशाचाही फायदा नाही. उलटं खिशातून पैसे खर्च करून आम्ही काम करतो. म्हणजे झाडं लावायचं असेल, कोणतेही छोटे मोठे कार्यक्रम घेणे असतील, खिशातून स्वतः खर्च करतो. स्वतः खर्च करायची गरज पडली नसती जर तुम्ही सुज्ञान असते. कारण गावातून जर पैसे गोळा केले आणि जर त्या पैशाचा उपयोग चांगला नाही झाला आणि तिथं आपलं काय ऐकलं जात नाही, तर मग आम्हाला असे कार्यक्रम घ्यावं लागायला तर, कारण नाचून आणि खाऊन काहीच होत नाही. तर मला तुम्हाला सांगायचं संदर्भ देतो एक. नाच गाणं लग्नामध्ये पण आहे, हार फोटो लग्नामध्ये पण आहे. मग लग्नामध्ये खाणं आहे, DJ आहे, जेवण आहे, तर लग्न आणि जयंती याच्यामध्ये काय फरक आहे मग? म्हणजे एक नवरदेव म्हणजे महामानव, महामानवाच्या जयंतीला पण DJ आहे, खाणं आहे, फोटो आहे, हार आहे, आणि लग्नामध्ये पण तेच आहे. म्हणजे आपण महामानवाची तुलना करायलो नवरदेवासोबत. म्हणजे बघा आपण किती भयंकर अपमान करायलो. जर विचारांची त्यांच्या कार्याची जयंती जर नाही झाली तर हा सरळ सरळ महामानवांचा अपमान आहे.
आणि बऱ्याच ठिकाणी अशी खूप छान छान जयंती होत आहे. आता काल परवा जयंती झाली, डोणवाडा एक गाव आहे, त्या गावामध्ये वक्तृत्व स्पर्धा आहे. वक्तृत्व स्पर्धेला गट केले, सातवी ते आठवी, दहावी, 12वी असे गट केले. गटामध्ये विषय दिले आणि या विषयावर प्रत्येक विद्यार्थ्यानं 5-5 मिनटं बोलायचं. पुन्हा गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुस्तकाचं वाचन झालं. जयंती नाचून बिलकुल झालं नाही, मिरवणूक नाही, बँड नाही, DJ नाही, जेवायला नाही, काही नाही. जे महाराजांचं कार्य आहे आणि महाराज कोण आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवलं आणि आपल्या शैलीतून, आपल्या वक्तृत्वातून हे मुलांनी हे स्टेजवर दाखवून दिलं. एवढं भयंकर मुलं बोलले की असं वाटतं एखादा कार्यकर्ता बोलतो आहे, आमदार खासदार बोलते, याच्यापेक्षा चांगलं विद्यार्थी बोलत होते. एक तर विद्यार्थ्यांचा विकास झाला, त्यांना महाराज कळाले आणि त्यांना आलं स्टेज करेज, बोलायची डेअरिंग आली, उद्या चालून ते लीडर होतील. म्हणजे एवढं छान छान कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये, म्हणजे प्रत्येक गावात होत नाही, बऱ्याच गावामध्ये होत आहेत. कुठं कोणी पालखी काढत आहे, कोणी वक्तृत्व स्पर्धा ठेवत आहे, कोणी सामान्य ज्ञान स्पर्धा ठेवत आहे, कोणी चित्रकला स्पर्धा ठेवत आहे, कोणी तलवारबाजी, कोणी लाठी कसं चालवायचे हे प्रशिक्षण ठेवत आहे, कोणी कीर्तन ठेवत आहे. अशा जयंत्या झाल्या तर महाराजांचं तिथे विजय झाला. नाहीतर जर नुसतं खाऊन आणि नाचून जयंती झाली तर इथं महाराज पण हरले आणि आपण पण हरलो. पण समाजाला हे सांगावं कसं, हे सांगायला गेलं की समाज आपल्याला येड्यातून काढते. म्हणून खिशातून पैसे खर्च करून आम्हाला असे कार्यक्रम घ्यावे लागले. आम्हाला काहीही गरज नाही या कार्यक्रमाची आणि आम्हाला लय पैसे झाले नाहीत, बिलकुल पैसे झाले नाहीत आणि पैसे नाहीत, पण आम्ही उसनी पासनी घेऊन कार्यक्रम करत आहेत. कारण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, अवेअरनेस झाली पाहिजे. मागच्या वेळेस शिवजयंती केली, त्याच्या मागच्या वेळेस पण केली, फुले जयंती केली, पण बिलकुल नाचून केली नाही. परीक्षा घेतल्या, सामान्य ज्ञान परीक्षा घेतल्या, चित्रकला स्पर्धा घेतली, पूर्ण मुलांना त्यांच्या कलागुण अवगत करायला वेळ मिळाला आणि त्यांनी ते केलं. पण ज्या मुलांना कधी अण्णाभाऊ साठे माहीत नव्हते त्यांनी रात्रभर अण्णाभाऊ साठे वाचले आणि उद्या सकाळी अण्णाभाऊ साठेंचे विषयी जे प्रश्न पडले होते परीक्षेमध्ये त्यांनी ते प्रश्न बरोबर उत्तर केले, म्हणजे बरोबर त्यांनी उत्तरं निवडले आणि अगोदर कधी त्यांनी अण्णाभाऊ साठे वाचले नव्हते. शिवजयंतीनिमित्त मुलांनी गावामध्ये शिवाजी महाराज वाचले की कारण शिवाजी महाराज जीवनावर प्रश्न येत आहेत, तेवढं का होईना की मुलांना शिवाजी महाराज कळाले तरी. हे असे छोटे छोटे निर्णय घेऊन, छोटे छोटे स्पर्धा घेऊन आपण शिवाजी महाराज गावामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. शिवाजी महाराज असो, बाकी सगळे महामानव. आम्ही फुले जयंती पण घेतली, शिवजयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, वाल्मिक जयंती झाली. प्रत्येक जयंतीला काही ना काही वेगळा करायचा आम्ही प्रयत्न केला. हे प्रयत्न आयुष्यभर चालू असतील. मग तुम्ही शिवा द्या, मग तुम्ही पैसे द्या, तुम्ही हार द्या, आम्हाला सगळं समान आहे आणि काहीही फरक पडत नाही. कोणी माघाऱ्या काय बोलतं आहे, कोणी येडं म्हणतं आहे, कोणी पागल म्हणतं आहे, कोणी चांगलं म्हणतं आहे, काहीही फरक पडत नाही. मला माहीत आहे, आम्हाला माहीत आहे की उद्देश आमचा क्लिअर आहे. आम्हाला आमच्या गावासाठी काम करायचं आहे, मग त्यासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार आहो. मग तुम्ही काही म्हणा, तुम्ही येड्यातून काढा, तुम्ही कसं काही जरी म्हणले माघाऱ्या तर बिलकुल काही फरक पडणार नाही. आमचं काम चालू होतं, अगोदरपासून चालू आहे आणि चालू राहणार. कारण अधर्माच्या विरुद्ध जर धर्म उभा राहिला नाही तर धर्म एक दिवस हरून जाईल. आणि अगोदरच अधर्म एवढा माजला आहे, अधर्म एवढा भयंकर माजला आहे की धर्म जर बोलायला गेला तर लोक वेड्यातून काढायले. तुम्ही खरं बोलून पहा की लोक तुम्हाला येड्यातून काढतील. पण सत्यमेव जयते, शेवटी विजय सत्याचाच होतो. आणि अगोदर सत्याला आपल्याला आधार द्यावा लागतं, नंतर सत्य आपल्याला आधार देतं. अगोदर सत्याला आपल्याला जिंकवावं लागतं, आपल्याला मेहनत करावं लागते. फक्त दाखवून चालत नाही, इथं कचरा आहे तर झाडू घ्यावं लागते आणि कचऱ्यामध्ये घाणीमध्ये उभं राहावं लागते आणि ती घाण साफ करावं लागते, तेव्हा ती घाण साफ होते. आणि घाण साफ करायला भरपूर वेळ लागतो, कारण कचरा फक्त बाहेरच नाही, कचरा आतमध्ये पण आहे. गाडगे महाराज दिवसभर गाव साफ करायचे आणि संध्याकाळी लोकांच्या डोक्यातला मनातला कचरा साफ करायचा कीर्तनामधून. कचरा दोन्हीकडे साफ झाला पाहिजे आणि कचरा दोन्हीकडे साफ करायचा असेल तर शेवटचा आणि एकमेव पर्याय आहे तर नाव आहे अध्यात्म. जर आपल्याला आपले ग्रंथ कळाले नाही, उपनिषद असतील, वेद असतील, भगवद्गीता असेल, हे जर आपल्याला कळाले नाही, आपले तथागत बुद्ध असतील, त्रिपिटक असतील, हे जर आपल्याला कळालं नाही तर आपल्यामध्ये परिवर्तन होणारच नाही. आणि आपण काय करतो, महामानवांना, बुद्धांना, कृष्णांना डायरेक्ट देव करतो. डायरेक्ट शिवाजी महाराजांना पण देव करून टाकलं, बाबासाहेबांना पण देव करून टाकलं, देवघर उभं केलं बाबासाहेबांचं, शिवाजी महाराजांचं, पूजा अर्चा चालू आहे. म्हणजे त्यांना देव करायचं, त्याचं देवीकरण करून टाकायचं आणि म्हणायचं ते त्यांना जमलं, आता मला होत नाही. ते देव होते आणि ते चमत्कारिक होते, हे त्यांना जमलं, पण आता माझ्याच्याने होत नाही. ही सरळ सरळ पळवाट आहे. एखाद्या महामानवांना देव करणं आणि साईडला पळून जाणं ही सरळ सरळ पळवाट आहे. सरळ सरळ सांगा की आमच्याच्यानं होत नाही. असं खोटं बोलून किंवा पळवाट करून काहीही होणार नाही. संकट उभे आहेत. जर आता संकटांच्या पुढे आपण उभं राहिलं नाही तर हेच संकट मग जागतिक तापमान वाढ असेल, अंधश्रद्धा वाढ असेल, पॉप्युलेशन असेल, पॉप्युलेशन वाढ असेल, असे बरेच बरेच की ते भोगवाद असेल, जे की आपल्याला सध्या खाऊन टाका भेटलेत. आणि आपण त्यांच्या पुढे जर काळ म्हणून उभं राहिलं नाही, त्यांना कमी करायचा प्रयत्न नाही केला तर उद्या ते आपल्याला खाऊन टाकतील. आणि आता खाऊन पण टाकलेलं आहे. आता मी तर म्हणतो आता प्रयत्न करून अर्थ पण नाही, पण मरायचं असं आहे तसं बी आहे तर लढून मरूया ना. पण जर आपल्याला झाली सर्दी आणि आपण खालो बर्फ तर डबल मार आहे की नाही? म्हणजे पृथ्वीचं तापमान एवढं भयंकर वाढलं आहे आणि पृथ्वीची छत्री म्हणजे झाड आहेत, तापमान तर भयंकर वाढले आणि आपण थोडं झाडं, तर हे दुहेरी मार आहे. इकून मरू आणि तिकून पण मरू.
तर याच्यावर थोडा विचार करा. आणि Maroti shinde काहीच नाही, मी तर एक महामानवांच्या पायाची धूळ पण नाही. जर मायासारखा मानव, मायासारखा राक्षस बदलू शकते तर तुम्ही का बदलू शकत नाही? तर माझी आशा हीच आहे की जसा माझ्यामध्ये बदल होऊ शकतो तर तुमच्यामध्ये पण बदल होऊ शकतो. पण त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात आणि मेहनत करावी लागते. तर त्यासाठी लागते गुरु. तर एखादा आपण चांगला सद्गुरू आपण बघू शकतो. जर गुरु जर नाही भेटला तर गुरु तर भरपूर आहेत. जसं सध्या आचार्य प्रशांत भरपूर काम करत आहेत. मला भेटले तर तुम्हाला पण चांगला गुरु भेटावा माझी अशी आशा आहे. आणि जर तुम्हाला गुरु नाही भेटला तर तुम्हाला वाटते की एखादा गुरु करू नये आपण, कारण अहंकारमध्ये येतो ना. जर गुरु करू नये आपला असं वाटत असेल तर तुम्ही पुस्तकांना गुरु करू शकता. ज्ञानेश्वर महाराज नाहीत पण ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपाने ज्ञानेश्वरी आहे. श्रीकृष्ण नाहीत त्यांच्या रूपाने भगवद्गीता आहे. उपनिषद नाहीत, उपनिषद आहेत तर ऋषी नाहीत पण त्यांच्या नावाने उपनिषद आहेत, तर तुम्ही ते वाचू शकता. बुद्ध नाहीत पण त्रिपिटक आहेत, बुद्धांचा ग्रंथ आहे, तुम्ही ते वाचू शकता आणि ते वाचून तुम्ही गुरु मिळवू शकता आणि स्वतःमध्ये परिवर्तन घडवू शकता. आणि हे होऊ शकतं, कारण माझा पर्सनल अनुभव आहे. तुम्ही बदलू शकता, कारण मी बदलू शकतो तर तुम्ही बदलू शकता. आणि सांगतो, प्रत्येकजण बदलायला तयार आहे, फक्त त्यांना पुढे असं कोणते दिसत नाही की बा हा माणूस बदलला आहे आणि मी पण बदलायला पाहिजे, असं पुढे दिसत नाही. असे भरपूर माणसं होऊन गेले आहेत, फक्त आपण बघत नाही. संत गाडगे महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील, सगळं संत परंपरा, ऋषी परंपरा, महामानव यांनी स्वतःमध्ये बदलच केला आहे. फक्त ते आता नाहीत म्हणून आपल्याला वाटतंय की ते लई भारी होते, ते भारीच होते, फक्त ते जिवंत दिसत नाही म्हणून आपल्याला त्याची किंमत कळत नाही. पण जिवंत पण आता भरपूर साधू संत आहेत, ऋषी आहेत, महामानव आहेत, जे की त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य आपल्यासाठी, समाजासाठी, पर्यावरणासाठी वाहून दिले. असे हजारो माणसं आता पण आहेत, जिवंत आहेत. जर तुम्हाला ते जर नाही भेटले तर जे जुने होते महामानव असतील, संत असतील, त्यांचे पुस्तक घेऊन या, त्यांना वाचा, नक्की फायदा होईल आणि आपल्यामध्ये बदल करून या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. जर व्हिडिओ आवडला तर पुढे पण लोकांना पाठवा. धन्यवाद.